नमस्कार, मी राहुल लोंढे आणि ही माझी जिल्हा परिषदेची शाळा ऐनाचीवाडी. मागच्या शनिवारी आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत मुलांना मी काही लाकडं आणायला सांगितली होती की जी त्यांच्या घरामध्ये जाळण्यासाठी आणलेली असतात आणि त्यांना मी काष्टशिल्प हा प्रकार आमच्या मुलांना माहीत आहे बरं का. याचं कारण असं की गेली काही वर्ष माझी जी काष्टशिल्पांची प्रदर्शनं भरतात हे मुलांना माहीत आहे. त्यामुळे या वयामध्ये मुलांना काष्टशिल्प काय आहे हे माहीत झालेलं आहे. मला माझ्या वयाच्या तिसाव्या वर्षी काष्टशिल्प काय असतं, कसं बनवतात आणि त्यानंतर मी अनेक प्रदर्शनं भरवली, मुलांनीही ती पाहिलेली आहेत. त्यामुळे मुलांना ही एक दृष्टी आलेली आहे आणि म्हणूनच गेल्या शनिवारी मुलांनी काही जी लाकडं आणली होती त्या लाकडामध्ये जे आकार दिसले होते ते आपण मुलांना विचारणार आहे त्यांना की त्यामध्ये काय दिसलेलं आहे. स्वरा, हे लाकूड, हे शिल्प काय काय आहे यामध्ये?
मागच्या शनिवारी आपण मोर कर करायला घेतलेला ना, तो आज आपण पूर्ण करायचा आहे सर.
बर बर आज आपण ते पूर्ण करणार आहे शिल्प. ते याला काय म्हणायचं? काष्टशिल्प.
काल
काष्टशिल्प काय म्हणायचं?
काष्टशिल्प.
काष्टशिल्प.
हां, काष्ट म्हणजे लाकूड. हां, नाही नाही, काष्ट म्हणजे लाकूड
काष्ट आणि लाकूड. काष्ट म्हणजे लाकूड.
आणि त्यात बनवलेलं शिल्प म्हणजे काष्टशिल्प. ठीक आहे. आणि हे आकार असतात वेगवेगळे, नैसर्गिक आकार असतात, त्याच्यामध्ये आपण शोधायचं असतं. म्हणजे निसर्गाकडे किंवा लाकडांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल, लाकडामध्ये कलाकृती शोधण्याचा मुलांचा प्रयत्न आहे. आणि मला मुलांची अशी प्रतिक्रिया पण आलेली आहे की सर, लाकडाचे उपयोग आतापर्यंत मला फर्निचरसाठी, जाळण्यासाठी, इंधन म्हणून एवढंच माहीत होतं, परंतु लाकडामध्ये इतक्या सुंदर कलाकृती तयार होतात हे आज आम्हाला समजलं. आणि एका चौथीतल्या मुलानं मला असं लेखी अभिप्राय दिला आहे की इथून पुढे लाकडाकडे बघताना त्याच्यामध्ये एखादी सुंदर कलाकृती सापडते का हे मी पाहीन. हा जो झालेला बदल आहे,
सर, त्याच्यावरचे आपण साल्या काढायचे,
गरज असेल तर आपल्याला त्याच्यावरची साल काढायची, गरज नसेल तर आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आता मी कानस जे आहे ना, हे घासल्यामुळं बघा इथं कसं होतं, हे हां कसला आकार येतो पंखाचा.
त्याचा आकार येतो त्याचा, त्याची टोच, चोच, त्याची चोच करता तयार.
हां, आपण काय करतोय, हां आता हे हे जे आहे ना हत्यार, हे तुम्ही नाही वापरायचं.
हा,
मी तुम्हाला फक्त दाखवतोय की हे कसं कोरतात, कसं कोरलं जाऊ शकतं, हे मी तुम्हाला फक्त दाखवतोय.
लागू शकतो
ठीक आहे. त्याच्यामुळं हे तुम्ही हत्यार वापरायचं नाही, कारण अजून तुम्हाला हे हत्यार वापरायचं कसं वापरायचं असतं हे तुम्हाला माहीत नाही.
नाही.
सर, त्याला धार असते ना?
हां, त्याला धार असती आणि ते लागू शकतं. त्याच्यामुळं लहान मुलांनी आता शिवतेजनी हातात घेतलं होतं, हे माझं लक्ष नव्हतं, पण असं घ्यायचं नाही शिवतेज.
माझं बघा परवा दिवशी सर पाय काय करतोय?
ओ सर, ओ सर, मला एक सांगायचंय.
हां हां हां
सर, अ, थांबा जरा. इथनं हे दिसतंय ना, तिथनं ते हत्तीगत दिसतंय, हत्तीच्या सोंडीगत.
हां हो हो.
हे असे आकार आपल्याला दिसतात ना, हे नेमके आकार आपण शोधायचे असतात आणि त्याच्यावरती काम केलं ना की आपल्याला हवा तो आकार मिळतो, शिल्प मिळतं आणि आपण मग ते खऱ्या अर्थाने काष्टशिल्प बनवतो आपण. आता आपण याला जिथं जागा असेल ना आपल्याला याला छोटे छोटे होल घ्यायचे आहेत, छिद्र पाडायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता काय बसवायचे आहेत, पिसं बसवायचे आहेत, बरोबर आहे.
छोटे पिसला तिथं छोटे.
आपण जिथं आहेत ना छिद्र त्या ठिकाणी आपण हे बसवूया आणि राहिलेली जी छिद्र आहेत नंतर आपण पाडूया त्याला, ठीक आहे.
सर सर ऐका ना, हे बारकं पीस आहे ना ते काढून आपण त्या तिथं वर डोक्यावर लावूया.
हां हां बरं ठीक आहे, हे का,
हा
हा, हे छान आहे.
ठीक आहे, ओके ठीक आहे
सर बारकी नाही तुला का तेवढी तुझ्या डोक्याला ती
ठीक आहे.
सर, त्या डोक्याला नाही ना पिसं पडत?
नाही
पडत्यात पडत्यात
हा
छोटं पीस बघ,
सर, छोटं पीस नाही, माझ्यासारखे पिसं नाही त्याच्यात.
लहान, बरं ठीक
लहान लहान,
काय नाही.
मी लहान लहान आणतो, मला आवडतात. हे घ्या सर.
ते काय करतेस?
मोठी नाही आणत मी, मला लहान लहान आवडतात पिसं, मोठी कामाची नसतात.
तर दोन वर राहिले तर
हा,
हो काही एक राहिले.
असं लावायचं मोर पिसावर.
आणि
मोरागतच वाटतंय. मोरगा एवढूसा हे अजून त्याला करायचं आहे.
अजून ते सर पिस हे घ्या पिस.
हो अजून त्याला भरपूर काम आहे.
म्हणून
आपल्याला जिथं होल आहेत आणि आपण पाडायचा प्रयत्न करतोय त्या ठिकाणी आपण,
ए मिट्टू कुठे ते बघ
स्वरा लोबड आहेत, मिट्टू नाही.
कुठं आहे? जाऊया का पकडूया झाड.
जा
खुच्चूप गेलो आणलं दोन दोन आहेत ते.
अंश तुझं लक्ष कुठे आहे अंश?
हाय झाला.
सर
तुम्ही काय करा माहितीये का, तुमच्याकडे असलं हे तुमच्या त्या रूमवर आहे ना, रूमवर आहे ना,
हम्म. हम्म. हो
तेव्हा तेव्हा माकडा तेव्हा
मग तुम्ही तिकडे जाऊन करा ना तसं, आणि आम्हाला आणाय दाखवा,
आणायला दाखवा का, दाखवला आणा.
दाखवायला आणा.
दुखवायला आणा का दाखवायला? सर हे घ्या.
हा आता दिसलं. ते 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 ते
आता स्वरा तू इकडे माझ्याजवळ, तू काय म्हटली होतीस मला इथं डोक्याला पीस खोऊया ना आपण, चला.
हा
तर मी म्हटलेलो.
तू म्हटला होता ना.
हा
थांब.
सर हळूच पाडा.
ठिकाणी आमचा मोर तयार झालेला आहे.
हा
या ठिकाणी या मोराचा चेहरा आणि आम्ही या मोराच्या पाठीमागच्या बाजूला इथं पिसं लावण्याचा प्रयत्न करतोय. हा मोर आणि हे झालेलं शिल्प मोराचं.
हो हो
हा
आम्ही मोर तो एका झाडावरती पण बसवलेला आहे.
हो.
बघा तो कसा झाडावर बसलाय.
थांब मी रोले.
हे मोराचं शिल्प घरामध्ये आपण एक शोभेची वस्तू म्हणून, कलाकृती म्हणून आपण या पद्धतीनं सजावट करून ठेवू शकतो.
हात लावायचं.
सर.
टाकाऊपासून किंवा जाळण्यासाठी आणलेल्या लाकडातून तयार झालेलं हे मोराचं शिल्प आहे.
तुला खाली बघ.
यामध्ये ह्या सगळ्या मुलांचा सहभाग होता.
कुणी एवढी आणली ते?
धन्यवाद.
अरे हे काय?